Hello friends, good morning, have a nice day. तर फ्रेंड्स, आज आपण काळे वाल किंवा काळा घेवडा याची आपण भाजी बनवणार आहोत. तर हे पाव किलो मी वाल उकडवून घेतलेले आहेत. कुकरला 2 शिट्ट्या काढायच्या. 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे आणि अगदी लहानसा तुकडा खोबऱ्याचा बारीक चिरून घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. चला तर मग आपण हा मसाला वाटून घेऊया, हिरवा मसाला. तर फ्रेंड्स, यामध्ये मी राई जिरं घातलेलं आहे आणि आता कांदा घातलेला आहे. कांदा छान भाजून द्यायचा. कांदा छान भाजलेला आहे आपला. आता आपण त्यात कढीपत्ता घालणार आहोत. आता हा वाटलेला मसाला घालायचा त्यामध्ये. हा हिरवा मसाला घालणार आहोत त्यामध्ये. तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. अशा प्रकारे आपला मसाला छान तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण 1 चमचा हळद घालणार आहोत. आता त्यामध्ये वाल घालूया. वाल घालते. तर चवीपुरतं मीठ घालणार आहोत. 1 चमचा, 1 चमच्याला थोडं कमी घेतलेलं आहे. आपली भाजी किती छान दिसत आहे. ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते ही भाजी, पण तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता, छान लागते. तर कशी वाटली माझी भाजी? तर फ्रेंड, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.